नमस्कार, पी एस पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी जर्मनचे डबे आणि हँडलूमचे पातेले घासून दाखवणार आहे. तर सुरुवातीला मी पातेले घेतलेलं आहे, एकदम असं खराब झालेलं आहे, बघू शकता. तर मी बारीक ताराची घासणी घेतलेली आहे. तर जेवढी हातात मावेल एवढीच कट करून घ्यायची. तर अशाच पद्धतीची घासणी घ्यायची आहे. तर मी अंगाचा साबण घेतलेला आहे, तुम्ही कोणतं पण घेऊ शकता. तर मी संतूर घेतलेला आहे. तर संतूर साबणाने एकदम छान असं पांढरे शुभ्र सर्व भांडे घासून स्वच्छ होतात. तर मधल्या पण बाजूनं मी घासून घेणार आहे. तर छोट्या घासणीनं, छोट्या ताराच्या घासणीनंच घा भांडे घासून घ्यायचे. मोठ्या ताराची घासणी घेतल्यावर स्क्रॅच पडतात भांड्यावर, त्याच्यामुळे हीच घासणी वापरायची. सर्व स्वच्छ झाले, थोडंसं विम जेल टाकून घासून घ्यायचे. विम जेल विम जेलमुळं थोडंसं तेलकटपणा निघून जातं, त्यामुळे थोडंसं विम जेल वापरायचे. बघू शकता एकदम छान असं स्वच्छ पातेलं झालेलं आहे. तर आता याला धुवून घ्यायचे, एकदम पांढरं शुभ्र दिसत आहे. तर स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे दोन्ही बाजूकडून. बघू शकता आता याला कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचे, एकदम कोरडं करून उन्हात ठेवायचे. तर एक दोन तास मी उन्हात वाळत घालणार आहे. सर्व भांडे अशाच पद्धतीने मी घासून घेतलेत. बघू शकता एकदम छान पांढरे शुभ्र असे भांडे चमकत आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.